Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामा ॲग्रोटेकचा रिझल्ट एक नंबर आहे.
फक्त पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे, फ्लावरिंग चालू झालेला आहे. की आम्ही एवढ्या वर्ष प्लो ब्रोकोली प्लॉट करतोय पण असा प्लॉट कधी साधला नाही. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी श्रीयुत विकास संजय गणगे फ्रॉम बेलवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. साई श्रद्धा एंटरप्राइजेस बेलवाडीच्या मार् मार्गदर्शनाखाली आमचेच बंधू श्री गणेश दत्तात्रय गणगे यांच्या ब्रोकोलीच्या प्लॉटवर आपण उभा आहे. तर सुरुवातीपासून अगदी रोप लागवड केल्यापासून ते आत्ता पंचेचाळीस अठ्ठेचाळीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे. ह्या दिवसामध्ये पूर्णतः hundred percent schedule, hundred percent product हे रामा ॲग्रोटेकचं वापरून हा प्लॉट जो तुम्ही बघताय अतिशय जबरदस्त, अतिशय खमक्या, अतिशय चांगला रिझल्ट काढून हा प्लॉट तुमच्यासमोर ब्रोकोलीचा जो चायनीज आयटम आहे, आपल्या भागामध्ये जास्त याचं उत्पन्न निघत नाही, उत्पादन लोक लावत नाहीत, करत नाहीत. तर आपण ह्या प्लॉटवरती रामा ॲग्रोटेकचे उत्पन्न वापरलेले आहेत. तर मी आमच्या बंधूंना विचारतो की कशा कशा पद्धतीने काय काय टप्प्यामध्ये आपण प्रोडक्ट वापरली आणि कसा रिझल्ट आला. नमस्ते.
नमस्ते.
आपण जे रामा ॲग्रोटेकची प्रो प्रोडक्ट वापरले तर त्याचा रिझल्ट तुम्ही शेतकरी बांधवांना कशा पद्धतीने सांगू शकता?
रामा ॲग्रोटेकचा रिझल्ट एक नंबर आहे, कारण की आतापर्यंत मी जेवढे वापरले तेवढे पिकं एकदम व्यवस्थित, सगळं सगळं रिझल्ट चांगला आहे.
हां,
मी इकडं मिरची लावली, मिरचीला सगळा चांगला आहे.
रिझल्ट चांगला
मी भाजीसाठी, याच्यासाठी, ब्रोकलीसाठी चांगला रिझल्ट आहे.
आहे. एक सुरुवातीला आपण रूट मॅजिक म्हणजे रोप लावल्यानंतर रूट मॅजिक स्टीम ग्रो वगैरे लावलं. फॉर ऑप ऑप्शन आपण एकोणीस एकोणीस वगैरे वापरतो, बारा एकसष्ट वापरतो. त्याला for option root magic Ramagold steam ग्रोची first testing झाली आपली, म्हणजे त्याचा रिझल्ट कसा आला?
एक नंबर आहे ते, एक नंबर रिझल्ट वाटतो. मस्त रिझल्ट, मस्त रिझल्ट आहे.
रिझल्ट चांगला आला. म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट वगैरे वापरायची काय गरज?
नाही काय गरज पडली एवढी.
म्हणजे शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगायचं आहे काय की बरेचसे शेतकरी मित्रांचं म्हणणं असतं की इतर फळबागा असू द्या, तरकारी असू द्या, कोणतंही पीक असू द्या, की जैविकवरती शक्य नाही, जैविकवरती एवढं चांगलं चांगल्या पद्धतीचं पीक येणं शक्य नाही. तर त्याला शंभर टक्के आम्ही त्याच्यावरती मात करून रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून हा जो तुम्ही बघताय तो रिझल्ट फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेकमधून आम्ही आज या पिकाला काढून दाखवलेला आहे. अतिशय चांगला रिझल्ट आहे. पानाची केनोपी, पानाची लांबी, रुंदी, फक्त पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे, फ्लावरिंग चालू झालेला आहे.
आता याला मागच्या एक पाच सहा दिवसाखाली Bio Samruddhi, all in one Biosamruddhi आपण या पिकाला दिलेलं आहे आणि या बायोसमृद्धी दिल्यापासून फ्लावरिंग चालू झालेलं आहे.
क्वचित
तर क्वालिटीबद्दल किंवा तुम्हाला काय सांगावं वाटतं?
क्वालिटी एक नंबर क्वालिटी आता बाहेर पडायला लागली नाही, चालूच क्वालिटी. आता परवा दिवशी तिथं बघितले चालूच क्वालिटी चालू झाली की आत्ताच नुकतं फुल बाहेर पडायला लागले आणि जे फुलाची क्वालिटी आली ना तर एक नंबर क्वालिटी आलेली आहे, भरपूर छान क्वालिटी आलेली आहे, चांगली क्वालिटी आहे आणि रामा ॲग्रोटेकची औषधे एक नंबर आहेत.
हां, क्वालिटी चांगली आलेली. बरं, बरेचशा शेतकऱ्यांना तुम्ही ह्याच्यावरती चर्चा केली की बाबा कसं करता येईल, काय करता येईल, तर बरेचशा शेतकऱ्यांचं तुम्हाला निगेटिव्ह थिंकिंग रामाबद्दल, रामा ॲग्रोटेकबद्दल किंवा प्रोडक्टबद्दल काय आलं का बाबा की?
नाही, रामा ॲग्रोटेकचे जेवढे जेवढे मी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये त्यांना विचारलं त्यांना विचारलं मी रिझल्ट कसा आहे काय, ते म्हणले एक नंबर रिझल्ट आहे, तुम्ही वापरा, ते चांगलं आहे, ते घ्या तुमचं. मग ते मग आता बंधुराज आहेत म्हणलं मी, तरी पण मी बाहेर चौकशी केली, कारण की बाबा बाहेर बी थोडंसं नॉलेज घेतलं पाहिजे आपण. आपण वैयक्तिक स्वतः म्हणजे तुम्ही घरातला भाव जरी असला तरी आपलं औषधं तुझं विकणं असलं तरी पर एक नंबर रिझल्ट आहे.
बरोबर.
बाकीचे कोण सगळे सांगितलं ना तेवढ्या रिझल्ट एक नंबर सांगितलं तरी. आणि मी आतापर्यंत रामा ॲग्रोटेकचेच वापरतोय.
शेतकरी मित्रांनो, ह्या पिकामध्ये सुरुवातीपासून ते पंचेचाळीस दिवसामध्ये रामा ॲग्रोटेक कंपनीचं रूट मॅजिक असेल, स्टीम ग्रो असेल, रामा गोल्ड असेल, ज्ञानशक्ती असेल, बायोसमृद्धी असेल, मायक्रोन्यूट्रन असेल, हे वरचेवर काही दिवसाच्या अंतराने प्रॉपर शेड्यूल बनवून आणि त्या शेड्यूलचा वापर करून असा जो रिझल्ट बघताय तुम्ही तो रिझल्ट आलेला आहे. बरेचशा म्हणजे तुम्हाला सांगायचं की झाडाचं ग्लेजिंग चांगलं आहे.
झाडाला ग्लेजिंग वगैरे खूप छान आहे.
सांगायचं काय की जे कंटिन्यू ब्रोकोली करतात शेतकरी मित्र, आमचे बरेचसे कॉन्टॅक्टमध्ये लोक आहेत की त्यांचं सुद्धा त्यांनी सुद्धा प्लॉटला व्हिजिट दिल्यावरती त्यांचं सुद्धा असं म्हणणं आलं की आम्ही एवढ्या वर्ष प्लो ब्रोकोली प्लॉट करतोय पण असा प्लॉट कधी साधला नाही. म्हणजे इवन मला सांगायचं आहे काय की ज्यावेळेस सोळा हजार रुपये लागली त्यावेळेस मला एका शेतकऱ्याने सांगितले, साहेब तुमचे कमीत कमी सातशे आठशे रुपये ह्याच्यातली जातील, पण हे रो किती रोपं एकही रोप गेलं नाही साहेब.
एक एक ही रोप एक ही रोप गेलं नाही आमच्यातलं.
तुम्ही बघा पूर्ण प्लॉट एक लेवल आहे.
सरसकट अख्खा प्लॉट फिरला ना तरी तुम्हाला कुठं असं रोप गेलेलं दिसणार नाही, की कारण की कुठलंच रोप गेलेलं नाही किंवा आपण हे केलेलं पण नाही, त्याच्यात आणून लावलं बी नाही नंतर ना.
म्हणजे काय की कुठं तुटाळे नाही, कुठं नंतर लावलेलं नाही, कुठं पाठीमागं पुढं प्लॉट नाही, एक एक नंबर एक नंबर समान एकसारखा at a time one time flowering होईल अशा स्टेजमध्ये हा प्लॉट आहे.
सरसकट सगळा प्लॉट एक नंबर आलेला आहे,
अतिशय सुंदर नियोजन केलं. तर रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलबद्दल, रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टबद्दल तुम्हाला काय वाटतं?
एक नंबर वाटतं साहेब. तुम्ही सांगितल्याबद्दल, तुम्ही सगळी माहिती दिली ना, खूप छान वाटलं. म्हणजे आता घरातला असल्यामुळे तुम्ही माहिती देत आहेच, पर चांगलं आहे रिझल्ट तर एक रामा ॲग्रोटेकचे एक नंबर रिझल्ट आहेत. आणि माझं इच्छा आहे की शेतकऱ्यांनी सगळ्यांनी त्याचा उपयोग घ्यावा, त्याचा फायदा करून घ्यावा,
फायदा करून घ्यावा आणि रामा ॲग्रोटेक वापरावा अशी त्यांची इच्छा आहे.
इच्छा आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आता फ्लावरिंग स्टेज चालू आहे. तर फ्लाव फ्लावरिंग नंतर हे जी सगळ्यात महत्त्वाची असते ती क्वालिटी. क्वालिटी मेंटेन केली तर मार्केटला त्या पट्टीत त्या पद्धतीचा रिझल्ट भेटत असतो. तर ह्या क्वालिटीसाठी इथून पुढच्या प्रोड ह्याचे इथून पुढची प्रोडक्ट आपल्याला जे खमके आपलं प्रोडक्ट आहे बायोसृष्टी, रामा गोल्ड, रा रामा सायझर नऊशे नव्याण्णव अशा एक साधारण चार चार पाच पाच दिवसाचा डिफरन्स ठेवून पंधरा दिवसामध्ये हे प्रोडक्ट वापरून साधारण साडेतीनशे चारशे ग्रॅमचं फक्त एकच फुल, त्याच्यापेक्षा जास्त साईज चालत नाही, त्या पद्धतीचं फुल आणि त्या पद्धतीची क्वालिटी, हां त्या पद्धतीचं फुल आणि त्या पद्धतीची क्वालिटी ह्याच्यामधून आपण मेंटेन करणार आहे.
साडेचारशे पाचशे ग्रामच्या आसपास,
शंभर टक्के रामा ॲग्रोटेकचा शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो की रामा ॲग्रोटेक आणि रामा ॲग्रोटेक या प्लॉटला वापरलेला आहे, बाकी कोणतंही वापरलेलं नाही. त्याच्यामुळं माझी तर एक तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, एक सांगणं आहे की एक जैविक शेतीमधून अतिशय चांगलं उत्पन्न, जैविक शेतीमधून अतिशय चांगला रिझल्ट आपण रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून काढू शकतो. ही जिवंत उदाहरण ह्या ब्रोकोलीच्या प्लॉटमध्ये बेलवाडी गावामध्ये उभं आहे. तुमची कुठली को काही क्युरी असेल तर साई श्रद्धा एंटरप्राइजेसच्या भेट देऊ शकता, ते तो त्या मार त्या ह्याच्यातून तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो ह्या प्लॉटला पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस दिवस कंप्लीट झालेत. येणाऱ्या काही एक ते बारा ते पंधरा दिवसामध्ये, हां पंधरा दिवसामध्ये ह्या प्लॉटचं हार्वेस्टिंग होणार आहे.
एवढ्या आठ पंधरा दिवसात विषय.
त्यावेळेस नक्कीच तुम्हाला हार्वेस्टिंगमध्ये त्यावेळेस ह्याचा दर, ह्याची क्वालिटी, ह्याचं निघणारं उत्पन्न टनीजमध्ये ते तुम्हाला दुसऱ्या पार्टमध्ये, दुसऱ्या भागामध्ये नक्कीच दाखवू. तर आपण हार्वेस्टिंगच्या टायमिंगला ह्या कंप्लीट गोष्टी दाखवणारच आहोत. तसेच तुमच्या भागामध्ये इतर तरकारी पिकं असतील, ऊस, केळी, इतर पिकामध्ये तुम्हाला जर मार्गदर्शन हवं असेल तर साई श्रद्धा रामा ॲग्रोटेकचे साई श्रद्धा एंटरप्राइजेस बेलवाडी याच्याशी तुम्ही नक्कीच संपर्क साधू शकता. तुम्हाला कोणत्याही पिकाबद्दल कोणतीही माहिती हवी असेल तर नक्की आम्ही तुम्हाला सहकार्य करू, मार्गदर्शन करू.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.